आजची कथा आहे मग प्रेम झालंच. एक बनारसी प्रेमकथा आहे. खूप छान अशी सुंदर अशी कथा आहे. गंगा आरतीचा वेळ होता. बनारसच्या घाटावर दिव्यांचा उजेड लखलखत होता. मंद वारा, चांदण्यासारखं पाण्यावरचं प्रतिबिंब आणि लोकांच्या आवाजात एक वेगळीच शांतता. त्या गर्दीत अनया पहिल्यांदा त्याला पाहते. शौर्य, पांढरा कुर्ता, हातात पूजा थाळी आणि डोळ्यात एक विचि विचित्र स्थिरता. आरती संपल्यानंतर लोकांच्या गर्दीत अनयाचा पावलांचा तोल जातो, पण पडण्याआधीच कुणीतरी तिचा हात धरतो. तोच शौर्य. "सांभाळा थोडंसं, बनारस मोहिनी घालतो," शौर्य हसत म्हणाला. अनयाचे गाल कसल्यातरी उष्णतेने लाल झाले. तिला उत्तरच सुचत नव्हतं. दुसऱ्या दिवशी काशीच्या गल्ल्यात लस्सी घ्यायला गेलेली अनया पुन्हा त्याच्याच समोर येते. हे योगायोग होतं का गंगामाईची इच्छा, हे तिलाच कळेना. दोघं तासभर फिरत राहतात. कधी पेढेवाली गल्लीत, कधी रेशमी साड्यांच्या दुकानात. शौर्य तिला एक सुंदर बनारसी दुपट्टा दाखवतो. "तुझ्यासारखं साधं, पण खूप सुंदर," तो सहज म्हणतो. पहिल्यांदाच कोणीतरी तिच्याकडे इतक्या प्रेमाने पाहत असतं हे अनयाला जाणवतं. त्या दिवसानंतर त्यांची भेट दररोज, कधी घाटावर, कधी गंगेच्या बोटीत. जुन्या काशीच्या इमारतीसारखं त्यांचं नातं हळूहळू मजबूत होत जातं. एके दिवशी सूर्योदयाच्या वेळी शौर्य तिला बोटीवर घेऊन जातो. शांत गंगा, गुलाबी आकाश आणि फक्त दोघंच. "अनया, आपली भेट योगायोग नव्हती. माझं मन पहिल्या दिवसापासून तुझ्याकडे थांबलंय," शौर्य म्हणतो. अनयाचं हृदय जोरात धडकतं. तिच्या डोळ्यात पाणी दाटतं, पण ओठावर हसू. "मग झालंच ना प्रेम?" ती हळूच विचारते. शौर्य तिच्या हातात हात घेतो. "हो, बनारसी पाण्यासारखं गहिरेल, शांत आणि कायमचं." आणि त्या शांत गंगाजलात त्यांचं प्रेम जन्म घेतं. घाटासारखं जुनेपणा टिकणारं, बनारसी रेशमी काठासारखं नाजूक आणि सुंदर. आणि मग प्रेम झालंच. तर मित्रांनो, कशी वाटली कथा नक्की सांगा. छोटीशीच आहे पण खूप छान आहे, नक्की ऐका. आणि अशाच भन्नाट आपल्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच हृदय कप्पा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.